नाशिकमध्ये पुन्हा एकदा कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्यांचा प्रश्न ऐरणीवर. रोजंदारी कर्मचाऱ्यांचा ठिय्या आंदोलन, प्रलंबित मागण्यांना न्याय द्या, आंदोलक. रोजंदारी कर्मचाऱ्यांचे आदिवासी विभाग भवनासमोर ठिय्या आंदोलन सुरूच. महाराष्ट्र राज्य रोजंदारी वर्ग 3 आणि वर्ग 4 कर्मचारी संघटनेच्या वतीने आदिवासी आयुक्त कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन सुरू आहे. रोजंदारी कर्मचारी आणि आश्रमशाळांच्या तृतीय आणि चतुर्थ श्रेणी कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या अनेक मागण्या प्रलंबित आहेत. याच मागण्यांकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी शेकडो कर्मचारी आदिवासी गेल्या 4 महिन्यांपासून विकास भवनासमोर जमलेले आहेत.
मी ललित कुमार प्रभाकर चौधरी, महाराष्ट्र राज्य रोजंदारी वर्ग 3 वर्ग 4 कर्मचारी संघटना अध्यक्ष.
तर तुम्ही किती दिवसांपासून या आंदोलनाला बसले?
मुळात आपण हे आंदोलन 13 जून 2025 पासून सुरू केलं होतं. मधात माननीय आदिवासी विकास मंत्री महोदय यांच्या चर्चेने आपण ते आंदोलन स्थगित केलं, परंतु आपणास कर्मचाऱ्यांना आणि समाजाला न्याय न मिळाल्यामुळे सकल आदिवासी समाज व रोजंदारी कर्मचारी संघटना महाराष्ट्र राज्य पुन्हा यांच्या वतीने 9 जुलै 2025 रोजी आपण हे आंदोलन पुन्हा सुरू केलेलं आहे. आणि आज रोजी जर काउंटेबल आपण जर म्हणलं तर 4 महिने आणि चौथा दिवस आज आपल्या ह्या आंदोलनाला चालू आहे.
कर्मचाऱ्यांनी सांगितलं की वेतनवाढ, सेवा स्थिरता, नियमितीकरण आणि मूलभूत सुविधांचा प्रश्न आजही सुटत नाहीये. नेमका आंदोलनाचा मुद्दा काय सर?
आंदोलनाचा मुद्दा असा आहे की आदिवासी विकास विभागामध्ये गेल्या 25 वर्षापासून रोजंदारी आणि तासिका तत्वावर अशी ही कर्मचारी भरली जात होती आणि मधातच 21 मे 2025 रोजी बाह्य शोध प्रक्रियेद्वारे कंपनीच्या माध्यमातून लोक भरायची असा एक आदेश आला आणि त्या आदेशामुळे जी 4,500 लोक जे की वर्ग 3ची 2300 आणि वर्ग 4 म्हणजे स्वयंपाकी कामाठी हा वर्ग येतो, ही 2400 आणि वर्ग 3 मध्ये प्राथमिक शिक्षक, माध्यमिक शिक्षक, उच्च माध्यमिक, वसतिगृहातील अधीक्षक, अधीक्षिका आणि क्लर्क अशी ही रोजंदारी तासिका तत्वावर काम चालत होती. या लोकांचा रोजगार ह्या पत्राने गेला. आमची मागणी ही आहे की बाह्य स्रोत ही प्रक्रिया इकडे न राबवता जी लोक इकडे काम करत आहेत त्यांनाच पुन्हा आपण संधी द्यावी. कारण 2018-19ला एक माननीय राज्याचे मुख्यमंत्री जे आताचे आपले आदरणीय फडणवीस साहेब आहेत यांच्याच मार्गदर्शनाने एक पदभरती आणली, त्यामध्ये त्यांना सेवेचे गुणदान देऊन पदभरती केली. त्यानंतर इकडे ज्या लोकांना 10 वर्ष झाली त्या लोकांना न्यायालयाच्या आदेशानुसार कायम करण्यात आलं.
आणि इकडे आम्ही काम करतो 1 ते 10 वर्षापर्यंत. म्हणून आमची मागणी काय होती की आदिवासी विकास विभाग हे खाजगीकरणावर चालणार तर नाही, कारण 24 तास शाळा चालते. आजच्या घडीला 2.5 लाख विद्यार्थी शिकत आहेत, त्यापैकी 2 लाख विद्यार्थी हे निवासी आहेत. त्यामध्ये 2300 कर्मचारी शिक्षक हे शिक्षक आहेत, 2400 हे वर्ग 4 आहेत. आणि मग एवढ्या लोक जर तिकडे नसतील 24 तास काम करणारे, तर आदिवासी समाज म्हणून आपल्यासोबत जे उभे आहेत यांची काळजी अशी आहे की तिकडे जे 24 तास कर्मचारी नसेल तर आदिवासी विद्यार्थ्यांचं पालनपोषण सेवा कोण करेल? आमचे कायम कर्मचारी आहेत, परंतु ती संख्या फार कमी आहे.
अच्छा.
आणि म्हणून आमच्या आदिवासी विकास विभागामध्ये खाजगीकरण नको आणि आम्ही जे रोजंदारी कर्मचारी आहोत तर आम्हाला खाजगीकरणातून घेऊच नका, आम्हाला रोजंदारी तासिका तत्वावरच घ्या, अशी ही आमची मागणी आहे. कारण आदिवासी विकास विभागामध्ये खाजगीकरण नको ही आमची मूळ मागणी आहे.
दरम्यान अनेकदा निवेदन देऊनही ठोस निर्णय होत नसल्याचा आरोप त्यांनी केला. याच मागण्यांसाठी काही दिवसांपूर्वी संघटनेच्या वतीने आदिवासी आयुक्त कार्यालयावर बिराड मोर्चा काढण्यात आला होता. मात्र मागण्या मान्य होत नसल्याने कर्मचारी अजूनही रस्त्यावरच आहेत.
माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्याकडे भेटी दरम्यान हे चौथं निवेदन गेलं. त्यामध्ये 3 ऑगस्ट 2025 रोजी 25 मिनिटं सह्याद्री अतिथीगृह मुंबई या ठिकाणी सविस्तर विषयावर चर्चा झाली आहे. ज्या अडचणी होत्या त्या आम्ही आमच्या अडचणी मांडल्या. शासनाच्या अडचणी किंवा शासनाचे काय पॉलिसी असतील ती आमचे माननीय सचिव महोदय हे सुद्धा होते, शासनाचे सचिव होते. चर्चा व्यवस्थित झाली आणि त्यांनी मान्य सुद्धा केलं की हो, यांचं बरोबर आहे, आपण याच्यावर काहीतरी केलं पाहिजे. आणि म्हणून माननीय राज्याचे मुख्यमंत्री महोदय यांनी सांगितलं की आपण आपल्या सरकारच्या माध्यमातून आपल्यावरती कुठलाही अन्याय होणार नाही याची दक्षता घेऊ आणि आपल्या विभागाचे जे ट्रायबल डेव्हलपमेंट मिनिस्टर आहेत, आदिवासी विकास मंत्री महोदय, यांच्याशी आम्ही चर्चा करून तुम्हाला लवकरात लवकर न्याय देऊ अशी घोषणा सुद्धा केली. परंतु ते काही आपल्याला आपल्या माध्यमातून आज दिसत नाही.
अच्छा, मग तुम्हाला आतापर्यंत काय वाटतं की किती काम झालंय किंवा होतंय?
आणि आमच्या बाबत, आमच्या मागणीच्या बाबत 0% काम झालेलं आहे.
लेखी झालंय?
लेखी तर नाहीच ना, लेखी काहीतरी दिलं असतं तर आम्ही घेऊन गेलो असतो. कारण एवढ्या याच्यामध्ये गेला पूर्ण पावसाळा हा इथे आम्ही काढलेला आहे.
बरोबर.
तेवढ्या काळामध्ये शाळेत शिक्षक सुद्धा नव्हते, वर्ग 4 कर्मचारी सुद्धा नव्हते, म्हणजे विद्यार्थ्यांचंही नुकसान झालेलं आहे.
बरोबर.
विद्यार्थ्यांना खाऊ पिऊ घालण्यासाठी कर्मचारी सुद्धा चतुर्थ श्रेणी नव्हती.
बरोबर.
त्यामुळे दोन्ही बाजूने यात मुख्यतः आदिवासी समाजाचे नुकसान झालेले आहे. आणि
मग आता तुम्हाला रोजगार मिळतोय की नाही मिळतोय कुठून? जिथे तुम्ही आधी काम करत होता तिथून काही पैसे येत आहेत का?
आम्हाला सध्या आमचा रोजगार पूर्ण बंद आहे आणि तो रोजगार पुन्हा मिळावा आणि आमच्या आदिवासी समाजाची लेकरांची सेवा करण्याची संधी मिळावी म्हणून गेल्या 4 महिन्यांनी 4 दिवस झाले आम्ही सांगतोय ते हे बिराड आंदोलन घेऊन आम्ही फक्त रोजंदारी कर्मचारी नाही तर सकल आदिवासी समाजाच्या वतीने आम्ही बसलो. यामध्ये आम्ही अनेक प्रयत्न केले.
महा उलगुलान जन आक्रोश 25 तारखेला त्या वेळेस केलं. महापंचायत महाराष्ट्र राज्याचे अनेक सरपंच घेऊन 1100 ठराव सुद्धा मंजुरी केली. एक आम्ही अनोखं आदिवासी पद्धतीने अंगाला पानं लावून जे आमची मूळ ट्रायबल कल्चर आहे त्या पद्धतीने आम्ही इथून आदरणीय कलेक्टर महोदयांकडे सुद्धा गेलो.
बरोबर.
शिक्षणाकडून जंगलाकडे पुन्हा असे त्याला एक थीम दिली होती, ते निवेदन दिलं. ते निवेदन सुद्धा महाराष्ट्र शासन आदिवासी विकास विभागाकडे पोहोचलेलं आहे, परंतु त्याच्यावरती आदिवासी विकास विभागाने कुठलाही निर्णय घेतलेला नाही.
दरम्यान आदिवासी बहुल भागातील परिस्थिती समजून घेण्यासाठी अनेक सामाजिक कार्यकर्तेही फिरत आहेत. स्थानिकांना आवश्यक त्या सुविधा मिळाव्यात यासाठी प्रयत्न करत असल्याची माहिती मिळते. बरं, आता सध्या इथे जेवढे काही लोक जमले त्यांची संख्या काय?
सध्या आमच्याकडे आजचा आकडा दुपारचा 149 हा होता दुपारचा.
अच्छा,
आता इकडे सगळ्याच कर्मचाऱ्यांना घेऊन बसण्याकरता जी परिस्थिती आमची खाऊ पिऊ घालण्याची आहे ती आता बेताची नाही, आणि म्हणून काही लोक तेल घेऊन येतात, तांदूळ घेऊन येतात, डाळ घेऊन येतात आणि त्यांच्यावर चालतं, म्हणून सायकल सुरू केलेली आहे.
मग हे स्वखर्चाने ते घेऊन येतात की ते आदिवासी लोकच आहेत की वेगळ्या काही जातीत येतात किंवा वेगळ्या रिलिजनचे लोक आहेत?
आमच्याकडे तसे बहुजन आहेत, परंतु जास्तीत जास्त आदिवासी वर्ग आहे आणि म्हणून जे माझे आदिवासी समाजाचे कर्मचारी आहेत किंवा बहुजन आहेत ते घरून येताना त्यांच्या घरचं शिदा, किलोभर तांदूळ, थोडंसं तेल, डाळ, 2-4 वांगी घेऊन येतात आणि आम्ही इकडे तो स्वयंपाक करून सगळ्यांना भरवतो आणि त्या माध्यमातून आमचा उदरनिर्वाह इथे चालू आहे.
आजपर्यंत किती पॉलिटिशियन्सनी, किती नेत्यांनी तुम्हाला भेट दिली किंवा कोणी कोणी भेट दिली?
सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं झालं तर माझ्या सर्व आदिवासी 25 आमदारांपैकी 18 आमदारांनी आम्हाला भेट दिली आहे. परंतु आमचे हृदय सम्राट आदरणीय झिरवाळ साहेब, आदरणीय खोसकर साहेब, नितीन भाऊ, आमशा दादा, मंजुळाताई ह्या अनेक आमदार महोदयांनी, तसेच माजी जिल्हा परिषद अध्यक्षा आदरणीय कळवणच्या जयश्रीताई पवार यांनी वेळोवेळी म्हणत रोज आमची काळजी घेतात, रोज आमची फॉलोअप घेतात. काही आम्ही त्यांना आमच्यासाठी त्यांनी मदत केलेली, की भाऊ जाधव असतील, अशोक बागुल सर असतील, यांनी मदत केली आम्हाला. परंतु एका बाजूने आमच्या झिरवाळ साहेबांची बाईट किंवा खोसकर साहेबांची बाईट जर बघितली तर त्यांच्या बाईटमध्ये वेळोवेळी त्यांनी हेच सांगितलंय की आम्ही सरकारमध्ये असताना सरकार आमचं ऐकत नाही का, तर आम्ही आदिवासी आहोत का, हा एक प्रश्न त्यांनी उपस्थित केलेला आहे.
बरोबर.
आणि म्हणून आम्ही एक तुम्हाला आज तुमच्या माध्यमातून माझ्या महाराष्ट्र राज्यातील तमाम जनतेला सांगायचं आहे की आमच्या आदिवासी समाजातील मंत्री असलेले आमचे हृदय सम्राट खोसकर साहेब नेहमी बोलतात, सरकार त्यांचं ऐकून घेत नाही. हे आमचं दुर्दैव आहे की आम्ही वेळोवेळी मागणी करतो, परंतु आमच्या लोकप्रतिनिधींचं सुद्धा हे सरकार ऐकून घेत नाही.
पण आता माझा एक अजूनच प्रश्न आहे की बिरसा मुंडा जयंती आली आहे, त्याबद्दल तुमचं काय नियोजन आहे सध्या?
बिरसा मुंडा यांचं कार्य इतकं महान आहे की ते उलगुलान त्यांनी जे केलं आहे ते उलगुलान मागाशी सांगितलं, जन खरोच उलगुलान मोर्चा मी नाशिकमध्ये केला. एका बाजूला नागपूरला फार मोठा कार्यक्रम 150वी जयंतीचा होतोय आणि त्यांचीच लेकरं, त्याच विचाराची लेकरं आज या रस्त्यावर आहेत. तर मला वाटतं माझ्या आदिवासी विकास विभागाच्या मंत्री महोदयांना माझी आपल्या माध्यमातून विनंती आहे, आपण देशात नाही तर जगात हे विचार पेरतोय आणि आपल्या त्याच देशामध्ये, त्याच राज्यामध्ये काही आदिवासी मुलं, काही आदिवासी कर्मचारी, काही आदिवासी पूर्ण समाज राज्यातला त्याबाबत जर मागणी काही मागत असेल तर मला वाटतं ते विचार आपल्यापर्यंत पण रुजलेले आहेत, तर ते विचार तात्काळ दिले पाहिजे. कारण हे सर्वांचं विचाराचं आपण सरकार म्हणतो, परंतु हे आदिवासी विचार आम्ही सगळीपर्यंत वाटतो आणि ते विचार जर माननीय मंत्री महोदयांनी उद्या दिवशी जर दिलं तर आम्ही नक्कीच माननीय आदिवासी विकास मंत्री महोदयांचा धरती आबा बिरसा मुंडांच्या सोबत डोक्यावर फोटो सुद्धा नाचायला आम्ही थांबणार नाही.
कर्मचाऱ्यांच्या मागण्यांवर आता शासन कोणता निर्णय घेतं याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.